या ना. ह्याची सगळी चर्चा तुम्हाला माहिती असेल काय झालंय काय नाही. आता जे कोणी साहेब होते पहिले ते कुठे गेले?
इथले ब्रँच
इथले ब्रँच मॅनेजर
त्यांचे ट्रान्सफर झाले
कधी?
दोन तीन दिवस झाले. ट्रान्सफर म्हणजे त्यांनी सो जॉब स्विच केला.
आताच?
स्विच केला. हां, मला हे कळालं तुमचं हे, पण आपली जी इथलं हे आहे ना, तर हे फक्त आपलं काय म्हणतात ट्रान्झॅक्शन्स असतात विषय.
नाही, पण आता गाडी जी इथं तुमच्या इथं उचलली गेली
इथून ते होत नाही.
नाही, गाडी इथंच घेतली ना त्यांची, गाडी जी घेतली ना त्यांची, म्हणजे गाडीचे आता हप्ते किती पेंडिंग होते ते तुम्ही सांगू शकता?
हां, तेच सांगते की आपले ही जी ब्रांच आहे तर इथं आपण लोन सेक्शन इथं नाही.
नाही, पण अप्रुव्हल तर तुमच्याकडनंच गेलं असेल ना, डिस्बर्समेंट कुठे झाली?
हे सगळं आपलं जे कॉर्पोरेट ऑफिस आहे तिथून आणि पुण्याच्या इथून.
लोनची फाईल कुठं आली त्यांची? पुण्याला थोडी आली, इथंच आली असेल ना, सबमिशन इथलं आहे.
मॅडम तुमच्या लेजरला पण कळेल की हप्ते किती ड्यू आहेत, तुमच्याकडे ते रेकॉर्ड असतं.
मी तुम्हाला ते सांगते की तुम्ही तुमचं निवेदन द्या, मी माझ्या कॉर्पोरेट ऑफिसला
निवेदन द्यायला आम्ही नाही आलो, आम्ही निवेदन देत नाही, आम्ही वेगळ्या पद्धतीने येतो. तुम्ही जर आमच्यापासून माहिती लपवणार असताल किंवा सांगणार नसताल तर मग अवघड होईल आम्हाला. आम्हाला काय बघा, डिस्बर्समेंट कुठनं झालेली आहे लोनची? इथनं झाली आहे अहो तुमच्या लोनची फाईल कुठं आली ताई?
पुण्याहून.
तुमच्याकडे आली ना. लोन करायला ते पुण्याला आले का?
सर ते तुम्हाला तेच सांगते की इथून आपल्याकडे इथून
इथून तुम्ही काय गोट्या खेळायला बसलेत का सगळे?
आपलं फक्त इथं
तुम्ही कशाला बसलात इतकं? ए तो हा एक कुठे रे तो? लोनची फाईल कुठे टाकली बाबा?
इथं चालते ना. आता ते सरजीन संग बोलणं झालं, ते म्हणले आठ दिवसांनी तुम्हाला कळवतो.
फाईल आली होती का दादा इथं?
नाही, पुण्याला.
तुमच्याकडे ड्यूचा रेकॉर्ड असेल, ड्यूचा रेकॉर्ड.
एकच मिनिट.
चौकशी करून सांगतो.
ब्रँच बँकिंग आणि लोन डिपार्टमेंट आपलं वेगळं असतं.
नाही, लपवतात ते.
लोन डिपार्टमेंटचे आपले सेलचे जे असतात म्हणजे ब्रँच ऑपरेशनचा आणि लोन डिपार्टमेंटचा आपला संबंध नसतो जास्त. जी काही प्रोसेस होती डिस्बर्समेंटनं पुण्यावर नव्हती आपली प्रोसेस, आणि जे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात ती फाईल इथे येते.
इथं काय काम?
ब्रांच मॅनेजरकडे सगळं एक्सेस असतो.
असं कसं काय?
ब्रांच मॅनेजर सगळ्या ऍस्पेक्टवरती काम करतो, सेल्स असेल, रिकव्हरी असेल.
एक मिनिट, सोपा प्रश्न आहे त्यांचा. मी आलो लोन घ्यायला तुमच्याकडे येस बँकेकडे, तुम्हाला देणार ना
आम्ही जे काही विषय आहे ताई, आम्हाला तुमच्याकडं आम्ही फक्त एवढंच विचारण्याकरता आलोय. आम्हाला माहिती आहे नेपूरकर कुठं बसतात, मगडे कुठं बसतात, सगळं आम्हाला माहिती आहे. आम्ही पुण्यात जाणारच आता. पुण्यात गेल्यानंतर आम्हाला जे काय करायचं ते आम्ही एवढ्या लांब आलोय कशा करता, त्या कुटुंबाला भेटण्याकरता. ह्याच्यामध्ये रीतसर जो विषय झाला तो गुन्हा दाखल करण्याकरता. पण आम्हाला काय म्हणायचं की ती गाडी जी उचलली गेली कोणत्या गावात उचलली?
भाळवणीमध्ये.
भाळवणी. त्या भाळवणीमध्ये जी पोरं उचलली, ज्या पोरांनी ती गाडी काढली, ही लोक तुमच्या कॉन्टॅक्टमधली आहेत का ती मुंबई पुण्यावरनं डायरेक्ट हे होतात?
आता आम्हाला तुमच्याकडनं फक्त एवढीच माहिती पाहिजे की ह्याच्यामध्ये जे काही लोन केलं गेलं याच्यामध्ये ह्या व्यक्तीने किती हप्ते, अकरा हप्ते त्यांनी बेचाळीस हजाराचा एक हप्ता आहे, अकरा हप्ते त्यांनी क्लिअर केलेले आहेत, दोन हप्ते राहिले होते, दोन हप्ते राहिले त्या टायमाला ती गाडी उचलली. एक हप्ता जो आहे तो त्यांचा त्या जिथं ती गाडी लावली, ज्या गोडाऊनला लावली तिथं तिसरा हप्ता त्यांचा बाउन्स झाला, म्हणजे एकत्र तीन हप्ते झाले. आता मी तुमच्या बँकेतल्या वरिष्ठांसंग अगदी अगदी मुंबईपर्यंत सुद्धा लाईव्ह पाहिल्यानंतर मुंबईवरून सुद्धा मला फोन आले, मी त्यांच्यासोबत सुद्धा बोललोय की नेपूरकरांनी लाईव्हमध्ये बोललं, त्यांच्यामध्ये जे काही आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे की गाडी तुमची विकली गेली, जी की तुम्हाला गाडी विकता येत नाही त्यांना, तरी पण त्यांनी खोटं सांगितलं म- मगडेंनी ह्यांना रक्ताडेंना की गाडी विकली म्हणून ह्यांनी नेपूरकरांना फोन केला.
राईट,
नेपूरकर रेकॉर्डिंगमध्ये म्हणतात की नाही गाडी विकली, नंतर न म्हणतात हो विकली असेल, तुमचं काय आहे तेव्हा, तुम्हाला काय सांगायचं, तुम्हाला नोटीस आलेली आहे, तुम्हाला नोटीस पाठवलेली आहे. आता त्या माणसाचं मी घर पाहिलं तर त्या माणसाचं घर एकदम गरीब अवस्था आहे
भाड्याचे.
बरोबर बरोबर
आणि त्याच्यामध्ये त्या माणसाला ना त्याला मेल आहे ना काय, असं काहीच त्याला पाठवलेलं नाही आहे.
मी करू
तरी पण फक्त आम्हाला एवढंच तुमच्याकडनं माहिती हवी आहे की आम्हाला जे काय करायचं ते आम्ही पुण्यामध्ये करणार, की जर ह्या बँकेमध्ये ते म्हणतात की आम्ही सह्या ह्या बँकेत केल्या, लोन करण्यासाठी आम्ही इथं आलो, आणि असं होत नाही. ब्रँच मॅनेजरला तुमच्याकडे ॲक्सेस हा ऑल ओव्हर असतो, असं काय होणार आहे का त्याच्यामध्ये? आम्हाला फक्त तुमच्याकडनं एवढीच माहिती पाहिजे की गाडीचे हप्ते किती, गाडी कधी घेतली, हप्ते किती झाले, किती थकले होते, बस. मला कारण पुढं बोलायचं म्हणल्यावर मला तिथनं पण ही माहिती काढू शकतो, पण मी आज सव्वाशे किलोमीटर तर इथं आलो आहे एवढ्या लांब, कारण त्या
बरोबर आहे, बरोबर सर.
तुम्ही देऊ शकता.
माणसाने माझ्या नावाने चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की मला न्याय द्या, मेल्यानंतर न मला न्याय द्या, अशी माझ्या नावाची चिठ्ठी आहे. मग मला तर काहीतरी त्याला मला जी काय आर्थिक मदत करायची मी त्याच्या कुटुंबाला केलेली आहे, पण तुम्ही तर नुसतं ह्या गोष्टी आम्हाला सांगू शकता,
एस ओ आपल्या लोन डिपार्टमेंटच आहे ना, एस ओ ना
हं.
स्टेटमेंट द्या ना तुम्ही आम्हाला.
ठीक आहे, ते मग आम्ही मागवून देऊन टाकू ना. मला इथे नाही करता येत
तुमच्याकडे इथं स्टेटमेंट पण नाही आहे.
सर.
सर.
परत कसं असतं सर माहिती आहे का, ब्रँच बँकिंग आम्ही फक्त current account, saving account, F Ds आणि लोन डिपार्टमेंट जे असतं, लोन डिपार्टमेंट असेट पुण्यावरनं चालतं आमचं, बरोबर. आमच्याकडे तो डेटा दिसेल आम्हाला, पण तुम्हाला जो ॲक्च्युअली एस ओ पाहिजे तो आम्ही मेल करून त्यांच्याकडनं मागून घेतो.
मागून घेणार.
लोनच्या एखाद्या माणसाला पैसे भरायचे असेल तर इथं बँकेत घेत नाही का तुम्ही?
घेणार ना,
फक्त आपण त्या अकाउंटला कॅश भरतो.
मग अकाउंटचं अकाउंट आलं ना तुमच्याकडं, तुम्ही
ते घेतात ना. हा, तुम्ही पैसे घेऊ
बरोबर आहे, पण त्याचं
नंबर
शकता.
त्याचं
अकाउंट
टाकता आणि त्यात
स्टेटमेंट.
भेटेल ना सर, अकाउंट भेटेल, पण तुमचा जो लोनचा जो एस ओ आहे ना,
पैसे घेता, मग दाखवा. मग आमचं तेच म्हणणं आहे की तुम्ही अकाउंट दाखवा आमचं.
अहो, जे लोन केलं ते काय थर्ड पार्टीवाले होते का साहेब?
नाही नाही थांबा ना, आता आलं पॉईंटवर.
हा बरोबर बरोबर,
हं.
हा, त्याचा तो ह्याचा नंबर असतो.
अकाउंटला जमा होणार ना पैसे, बरोबर.
मग
तो लेजर असतो ना, मी स्वतः बँकिंग मध्ये काम करतो, तो लेजर असतो.
हो, पण त्याचा त्याचा लोन अकाउंट नंबर बरोबर आहे, पण तुम्ही
अहो, हे आमचे सगळे ना फायनान्सवाले एक्सपर्ट आणलेत मी सगळे, असं काही नाही आम्हाला आम्ही
मॅडम तुम्ही सहकार्य
आणि
स्वतः त्याच्यामध्ये काम सहकार्य करतच नाहीये.
केलं तर आमचं सहकार्य राहील.
नाही, ते ते
नाही,
तुम्ही
ते बरोबर अकाउंटला पैसे जमा होणार ना साहेब?
अकाउंटलाच होणार ते.
सहकार्य करायला.
आणि अकाउंट मध्ये लेजरला का नाही लोन डेट
अकाउंट तुम्हाला कळत नाही. तुम्ही कुणाचंही, तुम्ही माझं अकाउंट सांगू शकता, माझ्या अकाउंटमध्ये किती पैसे आहेत तुम्ही सांगू शकता. मग तुम्ही अशा सेन्सिटिव्ह विषयामध्ये ज्या ठिकाणी तुमच्या अधिकारी तीनशे सहा मध्ये गुंतणार आहेत, तुमच्या अधिकाऱ्यांवरती एखाद्याच्या मृत्यूस जबाबदार म्हणून तुमच्या अधिकाऱ्यांनी तिकडे बोललं, हो तुझी गाडी विकली, त्याच्यानंतर त्या माणसाने नऊ तारखेला विष पिऊन आत्महत्या केलेली आहे आणि ते सगळं डिटेल्स मध्ये आलेलं आहे.
त्याच्यावर बँकेचं कारवाई आहे ते तर होणारच ना सर.
तुम्ही आम्हाला फक्त एखाद्याचा जीव गेलाय. बँक काय कारवाई करणार, आम्ही पोलिसांना कारवाई करायला लावणार.
होईलच ना.
बँकेचा विषय सोडून द्या, पण आम्ही तुम्ही जर आम्हाला फक्त तेवढं सुद्धा सांगू शकत नसता.
मग ती मागवून देते ना मी. आम्ही म्हटलं
हा, आता एक नंबर टाकला तर मिळेल.
इथे नाही दिसत. मी- बसलेच आहे मी. आम्ही त्याला सांगितलंच.
ब्रँच मॅनेजर कुणाकडे कुठे आयडी तुमचंच आहे ना मॅडम? तुम्ही टाका तिथं लोन नंबर. सांगू तुम्हाला लोन नंबर? हो का, माझ्याकडे फोटो आहे, घ्या तुम्ही. ह्या लोन नंबर टाका तुम्ही तुमच्या ह्याच्यावर फक्त. रेपो प्रीसेल तीनशे अकरा झिरो वीस तेवीस.
मागून घे ना.
ठीक आहे, ठीक आहे, ही नोटीस आहे. अहो नाव टाकलं तर येते केस लगेच समोर.
त्यांना म्हणतं बँकेचे
आता तुम्ही आमच्या समोरच
त्यांना त्यांना पाहिजे असेल ना तर ते दोन मिनिटात करतात, आपल्याला पाहिजे असेल तर
नाही, तुम्ही ऍक्टिंग करताय, सगळं आम्हाला कळतंय बघा.
आम्ही पुणेवाले.
आम्ही मास्टर आहे त्यातलेच आहे.
ऐक ना, आपण त्यांना फोन करून एस एस मागून घे ना दोन मिनिटं, दोन मिनिटं.
व्हॉट्सअपवर येईल एक मिनिटात लेजर तुमच्या इथं मॅडम ओपन होईल, मी शंभर टक्के सांगतो.
माझ्याकडे हो- होत असलं तर मी लगेच देते.
तुम्ही टाका ना तो नंबर.
नाही होत आहे म्हणून मी त्याला सांगितलं की मागवून दे.
एक, आपलं जे असतं ना अकाउंटचं होईल आपल्याकडे, पण लोनचा जो एस असतो ना तो त्यांनाच ऍक्सेस असतो.
बरं, अकाउंट ओपन केलं ना तर ते व्हॅल्यू येतं, स्टार्ट डेट येते.
त्यांचा सेव्हिंगचं भेटेल सेव्हिंग अकाउंट आहे ना त्यांनी, सेव्हिंग अकाउंटचं भेटेल, पण जे लोन डिपार्टमेंट आहे ना
खोला खोला बरं सेव्हिंग अकाउंट टाका बरं नाव रक्ते.
करतोय ना, तो करतोय करतोय तो तो माझा ऑपरेशन मॅनेजर असेल, पाठवून पाठवून मागवून
आणि तुम्ही मॅडम म्हणले की ते अं, बदली कोणी करून घेतली?
ते आधीचे मॅनेजर.
ते पळून गेले, ते बदली नाही गेली.
सोमवारीच गेले ते.
ते पळून गेले ते.
त्यांनी काहीतरी पहिले लेटर दिलं असेल ना, का ते लगेच लगेच त्यांनी हे केलं, चेंज करून घेतली?
मी तुम्हाला ते सांगते की ही आपली रिटेल ब्रांच आहे जिथं आपण अ, हे अकाउंट ओपनिंग आणि हे ट्रान्झॅक्शन करतो.
पेरोलवरचीच लोक आहेत ना मॅडम सगळी?
सगळं असं ते हे ऍक्टिंग करतात, हे चुकीचं खोटं बोलतात.
मला एक सांगा, जे वर्किंग करतायत नाही तर सगळी पेरोल वरची थर्ड पार्टी नाहीये, बरोबर ना?
त्यांनी तर मला आठ दिवसात timing दिलता. समोरचे साहेब तिकडे बसलेले म्हणून
पेरोल साठी जे कामं करतात त्यांना काय लिगली असणार आहे.
डॉक्युमेंट झाले, सगळ्या गोष्टी इथं झाल्या.
स्विच लगेच कशी केली त्यांनी?
पैसे
ब्रांच ब्रांच जरी त्यांना चेंज करायची असेल ना तर ऍज पर पॉलिसी जी आहे त्यांना कमीत कमी एक महिना त्यांनी त्यांना मेल केला असेल अगोदर.
हा, मग ते माझे डिपार्टमेंट तुम्हाला हे करू शकेल ना.
ती डिटेल्स भेटेल का आम्हाला की त्यांनी लगेच बदली कशी काय केली त्यांनी?
एका दिवसात तर बदली नाही होणार ना.
तीन महिने
स्विच केलं म्हणतात.
तीन महिने
त्यांनी सर रिझाईन करून ट्रान्सफर केलं तीन महिने.
अच्छा, तीन महिने पहिले नोटीस पिरियड होता त्यांचा.
हो.
त्यांनी दुसरे
नोटीस पिरियड होता.
अच्छा, प्रत्येकाचं स्विच
त्यांचा होता का नोटीस पिरियड?
नियम
दिलाय म्हणतात.
नोटीस पिरियड दिलाय त्यांनी.
म्हणजे इथं तुमच्याकडे त्यांनी नोटीस पिरियड केलेलं आहे.
असतं माहिती का? पूर्ण प्रोसेस पुण्यावर.
अच्छा, म्हणजे तो भेटेल ना आम्हाला?
तुम्ही करंट अकाउंट, सेव्हिंग अकाउंटचं काही सांगा.
पण तुमच्याकडे सगळं ऍक्सेस असतो सिस्टीमला, ब्रँच मॅनेजरला सगळं ऍक्सेस असतो.
नाही नाही तुम्हाला असला तर द्याय- द्यायलाच पाहिजे.
नाही भेटत. आता तो मागून घेणे सोय तिकडनं.
तो मागून घेतो.
इंटरनलची गोष्ट नाही, ज्या गोष्टी झालेल्या आहेत ना.
तुम्हाला सहकार्य करायचं नसेल
सर, मागवत होतो लगेच मागवतो.
नाही, नाही, मागून
तुम्ही कुठं होते सकाळी? मी आलो तेव्हा मग
मागून घे.
अरे, तुम्हाला एकदम स्पष्ट भाषेत सांगतो, सव्वाशे किलोमीटर आमचे नेते आलेले, तुम्ही कॉपरेट केलं नाही ना, आत्ताच्या आत्ता हे सगळं फोडून टाकेन बरं का.
आणि माणसाने-
करतायत सर ते.
नीट कॉपरेट करा.
दोन मिनिटात येईल.
आम्हाला तुमचं तुमचं जे ऍक्टर आम्ही तुम्हाला काय आउट ऑफ काय नाही मागत.
मूर्ख आहेत का एवढं लांब यायला?
नावाने चिठ्ठी लिहून तुमच्या चुका आहेत आणि त्या माणसाने आमच्याकडे न्याय मागतोय. दोनच हप्ते थकले, माणूस मेलाय, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं, ती परिस्थिती तुमच्या कुटुंबावरती आली असती, तुम्ही काय केलं असतं?
तू येऊन गेलो होता
दोन मिनिटात.
मी आलो. मी आलो.
सकाळी लेटर पण देऊन गेलो.
काय मॅडम, तुम्ही काय केलं? आमच्या नेते इथे येऊन बसले, तुम्ही काय केलं? काय एक तरी कागद दाखवण्यासारखं काय केलं काय?
स्पष्ट सांगितलं.
अहो, तिथं
सकाळी
कमिशनर आमची वाट बघत बसले होते.
त्यावेळेस तुमच्या
अहो, याही वाट बघत बसले होते, तुम्ही काय कॉपरेट करताय?
अरे, माणसं मारतात तरी घोडासारखे असे बसले.
तुमच्याकडे हप्ते भरायला सगळेजण येते, तुमच्याकडे सह्या करायला.
त्यांच्या इथं थोडं काय झालं असतं लगेच शटर
अरे, आमच्यासारख्या नेत्यांना तुम्ही असं करता तर बिचारा गोरगरिबांना कसा त्रास देत असाल तुम्ही?
केला का रे फोन?
सगळ्या गोष्टी तुमच्याकडे झालेल्या आहेत. सकाळी येऊन मी लेटर पण देऊन गेलो की साहेब साहेब येणार आहेत.
मूर्ख माणूस इथं साहेब
तुम्ही detail घ्यायला पाहिजे ना.
का नाही मागून घेतलं साहेब माहितीसाठी?
Detail का नाही घेतली?
जर सकाळी मा- यांनी लेटर दिलंय, तुम्ही आतापर्यंत या गोष्टी प्रोसेस करून ठेवायला पाहिजे होत्या.
या सगळ्या गोष्टी घ्यायला
देतो दोन.
तुम्हाला माहिती ना समोरचे काय मागणार?
कॉपरेट करा. पाच मिनिटं जर नाही फोडून टाकली तर बघा इथं रेकॉर्ड बी तपासा आमचे, आम्ही काय काय करू शकतो इथं.
पाच मिनिटात येईल.
नवनिर्माण सेना या पक्षाला लाईटली घेणं तुम्हाला लय महागात पडेल.
एक पाच मिनिटात येईल.
आणि इथं तसं नाही होणार. अख्ख्या महाराष्ट्रात बँक फोडू तुमचे.
पर्सनली मी बी येऊन गेलतो ना सकाळी, त्यांनी मला आठ दिवसाच वेळ दिला.
अरे, त्यांच्या घरच्यांची
त्यांना म्हणलं दोन वाजेपर्यंत.
माणसाचा मृत्यू झाला, त्याच्याकडे थोडं गांभीर्याने
तुम्ही टाळाटाळ करू नका. जे असं तुम्हाला सकाळी अकरा वाजता लेटर दिलेलं आहे, तुम्हाला सगळे डिटेल काढायला लावले, तुम्ही डिटेल सुद्धा काढलेले नाही.
तुला सांगतो तात्यांचा
मग तुम्ही आल्यानंतर इथं म्हणता, पाच मिनिटं थांबा, दहा मिनिटं थांबा.
एवढा तकतकी एवढं लांबून इथं आलेले आहेत. तुम्ही कॉपरेट करत नसाल आमच्या आम्ही करणार म्हणजे करणार.
अहो, सकाळी अकरा वाजल्यापासून आणि तुम्हाला अकरा वाजता लेटर पण पोहोच झाले, साडे दहा वाजता मॅडम नाव द्यायचं.
ते घेतलंय आम्ही.
मग घेतलं नुसतं लेटर, काय तपशील लावलं तुम्ही?
येते पाच मिनिट.
मग तेच म्हणणं आहे साहेब, ही प्रोसेस तुम्ही पहिले करायला पाहिजे.
वाचवण्याचा प्रयत्न करता बघा, दिसतं आम्हाला. तुम्ही त्यांची ढाल नका बनवू.
आम्ही तेवढ्या सगळीकडे जाऊन
तुमच्या ह्याच्यामध्ये काय नाहीये, तुम्ही तुमचं काम करून मोकळे व्हा.
तुम्ही तुमचं त्यांच्याकडे हातात दिला, आमच्यात आम्ही जाऊ ना. तुम्ही काय झाकायला पाहताय या लोकांना?
ढाल बनायला जाता आणि तुम्ही काहीतरी उद्योग व्हायचा वेगळा.
ठीक आहे, ठीक आहे.
ये सत्ता सरना फोन लावला.
मेसेज कर मला.
ब्रँच मॅनेजर काय करू शकता ते आम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही ब्रँच मॅनेजर म्हणून जर
लोन नंबर का?
एकदा सोडण्याचा बी प्रयत्न
त्यांना पैसे पाहिजे असते ना, सर्व डाटा काढला असता बराच.
लगेच ऑनलाईन टाकलं
अहो, भेटतं.
पिन.
हप्ता किती थकले, त्याचे डिटेल्स लगेच काढतात.
काय नंबर आहे? हॅलो.
ऑनलाईन प्रोसेस आहे, तुम्ही कुठेही काही बघू शकता. आपण आपल्या मोबाईलवर बघू शकतो, यांना ते ऍक्सेस आहे.
याच्या आधी काय नंबर
इथे येऊन भरलेले आहेत का?
त्यांना असं वाटतं समोरच्या अडाणीच बसलेली.
सगळे कॅशच भरत होते का ते?
त्यांनी नीट माहिती नाही घेतलेली कोण आले कोण नाही.
मला व्हॉट्सअप करते डॉक्युमेंट.
उगाचच बोलायचं म्हणून काहीतरी बोल.
त्यांना मी सकाळी विनंती केली फार साहेब साहेब म्हणून.
नाही, त्यांनी एकदा चेक नाही केलं वाटतं की कोण आले त्यांच्याकडे.
पहिली गोष्ट त्यांच्या वॉचमॅननेच विचारलं आधी कशासाठी आले आणि कोण पाहिजे.
म्हणजे आता आपण
लोन नंबर आहे.
हा लोन नंबर बघू तो माझा मोबाईल. लोन नंबर
किंवा मोबाईल नंबर सांगा त्यांचा.
त्यांचा त्यांचा सांगा ना, मामाचा नंबर.
हम्म.
सदुसष्ट शहाण्णव सदोतीस शहाण्णव आता घेतलं त्यांनी.
मामाचा नंबर सांगा. लोन नंबर टाका ना सदतीस.
सांगा बरं.
सदोतीस
मोबाईल नंबरवर पण निघतं ना.
मोबाईल नंबर सांगू का?
हा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबरवर पण निघतं.
ते तो आहे का राहतो?
त्यांचा मोबाईल नंबर सांगा ना.
किंवा लोन नंबर.
मोबाईल नंबर
सांग रे मोबाईल.
कोणाचा मोबाईल?
एकच मिनिट द्यावा.
रजिस्टर मोबाईल नंबर द्या ना त्यांचा.
एकच मिनिट काढते ते.
म्हणजे त्याच्यावर सगळं निघाले. रजिस्टर असेल ना त्यांचं.
पंच्याण्णव अकरा सहासष्ट
पंच्याण्णव अकरा सहासष्ट चाळीस
चाळीस छत्तीस.
त्यांना आपल्याकडे जेवढे आहेत त्यांना दाखवून देऊ.
हा, घ्या, घ्या.
पंच्याण्णव अकरा
अकरा सहासष्ट चाळीस छत्तीस.
हो, बोल ना.
मनोज, तो पण येस मागून घे.
इथे येस बँक मध्ये होतो, कोहिनूर मॉलच्या समोर. हो.
हा का, आली केस.
ऐका, ऐका, ऐका.
मोहन रक्ते.
आता स्टेटमेंट नाही निघालं तुम्हाला जेवढं दिसतं तेवढं मी दाखवतो.
या ना थोडं.
हा, ठीक आहे ना. द्या, दाखवा.
गाडी गोडाऊनला
त्याचे प्रिंट आउट द्या ना साहेब मग मला.
म्हणा आपण बघू ना.
एक काम करा.
मागितलं का मी पण?
ते दाखवू नका, ते दाखवू नका. अजून त्या ताई, आम्ही एवढं तुम्हाला मदत करतोय.
एस एस मागून
हा, आम्ही काय तुमचे पर्सनल तुमच्या घरच्या अकाउंट मध्ये नाही बघत.
त्यांनी मागून घेतलं ना.
मग तुम्ही कशाला हे दाखवू नका ते दाखवू नका करताय?
हे मला दाखव एक मिनिट.
अरे तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या घरामध्ये जर असं झालं असतं ना, तुम्ही हे केलं असतं का?
Start date काय?
सांगितलं त्याला.
अहो मॅडम,
हे दाखवू नका, ते दाखवू नका करताय.
हे दाखव.
का तुमचा सातबारा मागितलाय का आम्ही?
नाही, दाखव, दाखवायचंच आहे ना तुम्हाला. ब- आम्ही कुठं
कशाला हे दाखवू नका ते दाखवू नका करताय?
पंधरा डिसेंबरला क्लोज झाली. क्लोज क्लोज दाखवली स्टेटस.
आज तारीख पंधरा आहे.
आजच
हो, आज पंधरा तारीख आहे.
आज पंधरा तारीख आहे.
आज पंधरा तारखेला क्लोज दाखवते.
सुनील भाऊ, आज पंधरा
तुम्ही आजच आजच क्लोज केले तुम्ही.
आज सुद्धा डेटला.
मागून घ्या स्टेटमेंट संतोष आपलं.
आज केस क्लोज दिसते.
दोन दिवसात त्यांनी आज करून टाकली.
सिस्टम म्हणलं.
फास्ट.
एनओसीला लोकांना चक्र मारला.
पण तुम्हाला सोडणार आहे का आम्ही? तुम्ही किती क्लोज करा, किती पुरावे नष्ट करायचे प्रयत्न करा, येस बँकेचे एका अधिकाऱ्याला सोडणार नाही आम्ही. एवढं लक्षात ठेवा.
चलो बाहेर जा. लाइव घे बाहेर जा.
घ्यायचं आहे ना,
घे ना घे ना, काढा काढा.
बाहेर
प्रिंट घ्या, प्रिंट
आज आपण सकाळपासून जो लाईव्ह चालू आहे तो लाईव्ह तुम्ही सकाळपासून पाहताय. तुम्ही लोक सकाळपासून सगळा लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय. सगळे महाराष्ट्रामधली लोक आजचा हा नगरमधला ज्या mohan raktare यांनी जी आत्महत्या केली आहे त्याच्यामध्ये येस बँकेकडनं त्यांनी लोन घेतलं होतं गाडी घेण्यासाठी आणि ती गाडी घेण्यासाठी लोन घेतलं आणि त्या लोनचे दोन हप्ते थकले. दोन हप्ते थकल्यानंतरनं त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये ते हप्ते भरण्याचे पैसे जमा करेसपर्यंत बँकेच्या लोकांनी सांगितलं की तुमची गाडी विकली. जी की गाडी विकलेली नाही आहे, गाडी आजसुद्धा नगरमध्ये कुठं चासमार चास कांबरगाव या ठिकाणी ती गाडी एका गोडाऊनला लावलेली आहे.
चास कांबरगाव
आणि असं सांगण्यात आलं आत्ता आम्हाला की त्या गाडीची ऑनलाईन लिलाव झाला जो की करता येत नाही आहे. त्यांनी गाडी याला टाकली पण ते पण करता येणार नाही. आज जरी आम्ही इथं पाहिलं तर बँकेवाले कशा प्रकारे काम करतात त्याचं एक एक ज्वलंत उदाहरण आहे. येस बँकेमध्ये आज पंधरा तारीख आहे आणि जसं का काल दोन दिवसापासून मी या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष देतो आहे. परवा दिवशी ज्यावेळेस मला बुधवारी पहिल्यांदा पोलीस स्टेशनमधनं फोन आला की तुमच्या नावाने अशा अशा प्रकारची चिठ्ठी लिहून ठेवली आहे की त्याच्यामध्ये वसंत तात्या मोरे मला मेल्यानंतर न्याय द्या, म्हणून मी आज इकडं आलो. त्याच्यानंतर माझं पोलीस स्टेशनसोबत बोलणं झालं होतं, त्याच्या घरच्यांसोबत बोलणं झालं होतं आणि त्या ठरल्याप्रमाणे मी आज शुक्रवारी इकडं आलो. बुधवारनंतर ही सगळी चक्र फिरायला लागली. घरची लोकंसुद्धा सांगू शकतील, त्यांचा भाचा इकडं आहे. पुढे हा सांगू शकेल की ब- ज्या दिवशी तू गेलास त्या दिवशी तुमच्या तुमच्याकडनं चिठ्ठी तरी घेतली होती का?
पुढे वैभव
नाही घेत. बोलले का तुम्ही पंचनाम्याला तिथं सिव्हिल हॉस्पिटलला येता, त्यावेळेस तुमच्याकडे जे मॅडम येईल त्या मॅडम घेत्या. मॅडमला घेतली नाही.
किती दिवस चिठ्ठी घेतली नव्हती?
ज्यावेळेस तिकडं पंचनामा झाल्यावर घेतला. चार दिवस चिठ्ठी घेतली नाही, दोन तीन दिवस
किती दिवस? म्हणजे विचार करा की किती पोलीस सुद्धा ह्या विषयामध्ये किती गांभीर्याने घेत होते.
घेतल्याच्या नंतर
म्हणजे ह्या सरकारच्या कालावधीमध्ये लोकांचं, गरिबांचं जीवन जगणं कसं अवघड झालंय. यांना लोकांच्या मरणाशी देणे घेणं काहीच नाहीये, हे काही बघत नाहीये ते. की जो माणूस चार दिवसापूर्वी, आता विचार करा, हाच जर कुठला एखादा मोठा माणूस असता, एखादा आमदार असता, एखाद्या आमदाराच्या घरातला काय विषय असता, एखाद्या मोठ्या खासदाराच्या घरातला काय विषय असता, तर ह्याला किती युद्ध पातळीवरती काम झालं असतं. चार दिवस होऊन सुद्धा मैताच्या गाडीमध्ये जी चिठ्ठी होती त्या चिठ्ठीला साधं पोलिसांनी विचारलं सुद्धा नाही. चार दिवस ती चिठ्ठी या लोकांच्या घरात होती. मी फोन केल्यानंतर ना कालच्याला चिठ्ठी संबंधित ठिकाणच्या पोलीस स्टेशनची लोकं आली, चिठ्ठी घेऊन गेली. आणि आता त्याच्यातून झाल्यानंतर ना असं सांगितलं जातं की त्यांचं अक्षरं तपासली जातील. आणि आता इथं आलो आम्ही आज, इथं आल्यानंतर ना बघा ह्या बँकेने तिचं अकाउंट पण क्लोज करून टाकलंय पंधरा तारखेला, अकाउंट पण क्लोज केलं. म्हणजे इतकी फास्ट प्रोसेस यांची. मग थोडे दिवस जर थांबले असते, आठ पंधरा दिवस थांबले असते, तर मला वाटतं की ती एक जीव वाचला असता ना, त्यांचे पैसे भरून घेतले असते, पैसे जमा झाले होते. त्यांचा तो दुसरा भाचा सांगतोय पुढे,
पैसे जमा झाले ते पूर्ण. तर हे बोलले दोन दिवस आधी फोन केला नाही का, ते बोलले तुमची गाडी विकली गेली, तुम्ही काय येऊ नका.
त्याला बोल, पूर्ण पैसे जमा झाले होते. पैसे जमा करायला माणूस तिथे भरायला गेला आणि पैसे भरायला गेलेल्या माणसाला सांगितलं तुमची गाडी विकली, जी की गाडी विकलेली नाहीये, गाडी तिथे आहे. आम्ही मागणी केली आहे. आता आम्ही इथं जॉईंट कमिशनर, जॉईंट एस पींना सुद्धा भेटलोय, त्यांनी सुद्धा आम्हाला अतिशय पॉझिटिव्ह दृष्ट्या सांगितले. आम्ही पी आयंना भेटलोय, त्यांना सुद्धा आम्ही त्यांनी सुद्धा अतिशय पॉझिटिव्ह तपास करून याच्यावरती तीनशे सहाशे गुन्हे दाखल करणार येस बँकेच्या प्रत्येक, कारण यांचा जो आहे ज्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं आलं तर आता आम्ही सगळ्या चौकशा केल्या तर त्या फायनान्सवाल्यांबरोबर झालेलं नाहीये. हे येस बँकेचेच कर्मचारी आहेत, हे दोघं जण जे कोणी आहेत ते हे दोघंही येस बँकेचे कर्मचारी आहेत.
बोलवलं.
आम्ही त्यांच्याकडे ज्या काही गोष्टी बोलायच्या त्या बोललेलो आहेत. पैसे सगळे जमा झालते ना.
हो, सर्व जमा झाले. पैसे भरवण्याची तयारी ठेवली होती आम्ही सोमवारी दुपारी दोन वाजेपर्यंत. तर तिकडले जे अं, मडगे साहेब आहेत आणि अजून एक जण आहे नेपोलकर का काय, तर त्यांच्या बोलण्याची थोडी पात्रता वेगळी होती आणि ते उडाउडीचे उत्तर द्यायचे, एकदम खालच्या थराला जाऊन बातचीत करायची होती. आणि सकाळी ज्यावेळेस इथं आलो ना नगर शाखेला, त्यांचे जे वॉचमॅन आहेत तिथं पहा समोर, तर ते वॉचमॅनचं बी म्हणणं असं आलं का तुमचं काय काम आहे आतमध्ये, आधी आम्हाला सांगा तरच आम्ही आतमध्ये जाऊन देऊ. आणि आतमध्ये दोन नंबर टेबलला मनोज साहेब भेटलेले बसलेले तर मनोज मनोज म्हणून, त्यांचं म्हणणं असं होतं का आम्हाला आठ दिवसाचा वेळ द्या तरच आम्ही तुम्हाला माहिती देऊ, नाही तर आमच्याकडे लगेच माहिती अवेलेबल नाही होणार.
आम्ही आत्ता जागेवरती चौकशी करतोय, तर चौकशी करत तर मला एवढं काय, आम्ही काय कुठनं वेडे आहेत का आम्ही? आम्ही पुण्यावाले आहोत.
आम्ही या सगळ्या विषयाच्या आमच्याकडे आम्ही आता येताना सुद्धा आमचे बँकिंगमधले, आमचे फायनान्समधले एक्सपर्ट लोक आम्ही इकडे घेऊन आलो आहे. आम्हाला सगळ्या गोष्टी कळतात आणि कुठल्या ब्रँच ब्रँच मॅनेजरकडं त्यांचा ॲक्सेस नसतो, प्रत्येक ब्रँच मॅनेजरकडे. आणि इकडं सांगतात आम्हाला जीवते समजतात, आमच्याकडे ॲक्सेस नाही आहे. बरं, या माणसाने ज्या माणसाने इथं लोन केलं त्या माणसाने ही लोकं सांगतात, ते घरची लोकं, की त्यांनी इथं येऊन सह्या केल्यात आणि ते म्हणतात आमच्या इथं असल्या काही गोष्टी पाहिल्या जात नाही, लोन होतं ते पुण्यातून होतं. अरे तो पुण्याला थोडी लोन करायला आला होता. डिस्बर्समेंट बँकेचं सँक्शनिंग झालं ते पुण्यातून झालं, पण देत असताना गाडीचे पैसे देत असताना घेत असताना हप्ते थकले की मग कसे येतात बरं? मग मात्र बँकेचीच लोकं येणार, बँकेचीच लोकं येणार, नगरमधलीच लोकं चेक करणार. आता याच्यामध्ये ज्या चार पोरांनी कोणत्या गावामध्ये गाडी उचलली?
भाळवणी.
भाळवणी, नगर जिल्ह्यामधल्या भाळवणी गावामध्ये ही गाडी उचलली गेली.
भाळवणी.
तर ज्यांनी ही गाडी काढली त्या पोरं दोन होती आणि दोन पोरांनी ही गाडी ताब्यात घेतली. त्यावेळेस ते त्यांचं ऐकत नव्हते म्हणून त्यांनी अजून चार दोन जण बोलावले. अशा चार जणांनी ती गाडी ताब्यात घेतली.
रेपो चार्ज बी घेतलेला आहे त्यांनी, पाच हजार रुपये घेतले त्यांच्याकडे.
रेपो चार्ज घेतला त्यांना, पाच हजार रुपये रेपो चार्ज घेऊन गचुंड्याला धरून गाडीतनं उतरवलं. अरे काय राहिले की नाही महाराष्ट्रामध्ये? म्हणजे काय कायदा कानून आहे का नाही? काय कुणी पण उठतंय, काय पण उठतंय, काय पण करतंय. गुन्हेगारांकडं या फायनान्स कंपन्या आहेत. अशा पद्धतीने जर कोण काम करणार असेल तर मी आज येस बँकेला वॉर्निंग देतोय, येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर येस बँकेने या सगळ्या विषयामध्ये जो काही आहे त्या विषयाचा सोक्षमोक्ष लावावा, ह्या लोकांचा इन्शुरन्स काढलेला असेल तर मोहन रक्ताटे यांची गाडी झिरो करावी आणि ती गाडी झिरो करून ती त्यांची त्यांच्या ताब्यात द्यावी. नाही तर येस बँकेच्या जेवढ्या शाखा आहेत, मग त्या पुणे असतील, मुंबई असेल, कुठे असेल, या प्रत्येक शाखेच्या बोर्डाला काळं फासण्याचं काम आम्ही करणार. सुरुवात आम्ही इथून करतोय. ते कर रे मग हे कोणाकडे कर तिथे तिथं पलीकडे
वर मारा, वर मारा, वर मारा, वर.
हे त्याला धरा.
नाव आहे का?
हो इथं इथं हे पांढरे आलं हे करा.
ए इकडे इकडे इथे इथे ए सुनील सुनील सावकाश.
इथं आहे ना याच्यावर. गणेश भाऊ, हलवायला लागतं, जवळ झाला मग.
हा तो तिथं इथं खाली उतर सुनील, तो तिथं समोर येस येते बघ, तिथं तिथं बघ.
चोवीस.
हा हे बघ इकडे पण ये.
काचेवर घ्या ना.
नको नको, हे इकडे हे बघ, इथे इथं आधार.
इथे येस बँक आहे ना?
येस बँक येते.
नाही नाही, इथे इथे
येस बँक आहे ना त्याच्यावर.
हे तिकडे नको, बाद झालं, हे बाद झालं. खाली वरती नको चढू बाबा यार, वरती नका चढू डॉक्टर. अहो नका चढू वरती. हलवा ते, हलवा जरा, हलवा. हा बस. पाहिलं, इथे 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 घ्या याच्यावरती. ओके, इथं कोऑपरेटिव्ह येस बँक दिसते.
खाली घ्या, खाली.
हा इकडे घ्या, बोला लागेल. हा एक नमुना होता आणि नमुन्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवलंय की एक कुटुंब पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय, एक माणूस मेलाय आणि तो ह्या येस बँकेच्या अधिकाऱ्यांमुळे मेलाय. जर येस बँकेच्या लोकांनी ह्या कुटुंबाला या अहमदनगरमध्ये योग्य न्याय नाही दिला तर पुणे महानगर पुणे शहरामध्ये जे येस बँकेचं मुख्यालय आहे त्या मुख्यालयावाल्यांनी इथून पुढं पोलीस बंदोबस्त आपल्या ऑफिसच्या खाली ठेवावा आणि नाही तर मग पुढचं काय होईल. आज फक्त स्प्रे घेऊन आलो आहे, नंतर येताना हातोडा घेऊन येईल आणि मग नंतरनं जे काय होईल ते सगळा महाराष्ट्र बघेल. त्यामुळं मोहन रक्तारे, जे कैलासवासी मोहन रक्तारे यांच्या मृतात्म्यास चिरशांती द्यायची असेल तर त्यांचा दशक्रिया विधी आहे, त्यांच्या दशक्रिया विधीच्या आतमध्ये बँकेने योग्य तो निर्णय घ्यावा आणि बँकेने त्या माणसाला त्याची गाडी नील करून त्याच्या ताब्यात द्यावी, एवढीच आमची मागणी आहे. आणि इथं बँकेच्या सहकार्य, आता आता आम्ही आतमध्ये होतो, आम्हाला कुठलंही लोक सहकार्य करत नाहीत. आणि आज ज्यावेळेस आम्ही यांना काही गोष्टी दाखवल्या, सांगितल्या, त्यावेळेस पाहिलं तर पंधरा तारखेलाच, म्हणजे आजच आजच पंधरा तारीख, आजच्या पंधरा तारखेला त्याचं अकाउंट पण क्लोज करून टाकले. इतकी इतके असं कुठं असतं का?
क्लोज असल्यामुळे ते बँक स्टेटमेंट निघायला प्रॉब्लेम एवढा आहे.
बँक स्टेटमेंट निघत नाही, अकाउंट क्लोज का केलं? अरे त्याची राख पण अजून निवली नसेल, तो आज अजून राख सुद्धा त्या स्मशानभूमीमध्ये गार झाली नसेल, तोच तुम्ही लगेच त्याचा अकाउंट बिकाउंट नील करून इतका निर्दयीपणे बँकेने नाही करावा. नाही तर बँकेच्या अधिकाऱ्यांपेक्षा आम्ही जास्त निर्दयी आहोत. आम्हाला जर वेगळ्या पद्धतीने जावं लागलं तर जी लोकं पुण्यामध्ये कुठं बसलेत, नेपूरकर कुठं बसलाय आणि तो मगाडे का काय तो कुठं बसलाय, मडगे मगडे मगडे कुठं बसलाय, जिथं बसलेलं असतं ना तिथं उकरून काढणार आम्ही.
मडगे मडगे मगडे.
आणि मग नंतर तुम्हाला जे काही शासन करायचं ते आम्ही तुम्हाला सापडलं, पोलिसांना सापडलं नाही. कालच्याला तुम्ही एक ट्रेलर पुन्हा स्टेशनला पाहिलाय, दोन महिन्यांनी का होईना त्याला आम्ही शोधलाय. तेव्हा आता परत जर तुम्हाला शोधायला लागलं त्याच्या अगोदर त्या फॅमिलीच्या बाबतीमध्ये आपण रिलॅक्सेशन द्यावं, एवढी आमची या आजच्या लाईव्हच्या निमित्ताने विनंती आहे. बँकेला ह्या इशारा आहे, बँकेने या इशाऱ्याचा योग्य तो वापर करून लवकरात लवकर मोहन रक्ताटे आणि त्यांच्या कुटुंबाला न्याय द्यावा. धन्यवाद.
Yeah.